बातमी आहे Anjali Damania आणि Dhananjay Munde यांच्या आरोप प्रत्यारोपाची. Anjali Damania आणि Dhananjay Munde यांच्यामध्ये सध्या शब्दबाण पाहायला मिळत आहेत. मुंडेंनी दमानिया यांचे आरोप फेटाळलेले आहेत, तर Dhananjay Munde यांचे आरोप Anjali Damania यांनी फेटाळलेले आहेत.
275 कोटीचा हा घोटाळा आहे. तर हा जो सगळा अंधाधुंद कारभार झाला आहे, तर माझी थेट मागणी आहे की आता तरी कृषी मंत्री तेव्हाचे आणि आताचे मंत्री Dhananjay Munde हे मंत्री बनण्याच्या योग्यतेचे नाहीत, त्यांचा तातडीने राजीनामा घ्यावा आणि त्यांच्यावर इन्क्वायरी लावून हा सगळा झालेला शेतकऱ्यासाठी ठेवलेला पैसा हा परत मिळवा आणि हा पैसा जो आहे तो खरा त्याचा विनियोग डीबीटी अंतर्गत करावा.
जे आरोपी पकडायचे राहिले त्यांचा खून झाला म्हणणं म्हणजे हा खोटारडेपणा त्यांचा बाहेर नाही आला. आणि ते जर सगळ्या गोष्टी आजपर्यंत माझं मीडियाला चॅलेंज आहे, आपल्या सगळ्यांना माझं चॅलेंज आहे, आजपर्यंत अंजलीताई बदनामी यांनी म्हणजे बदनामी करण्याच्या पलीकडं माझं चॅलेंज आहे, एक तरी त्यांनी केलेला आरोप या राज्यात या देशात कुठंतरी टिकलाय का आणि सत्य झालाय?
ICAR नावाची जी संघटना आहे, जी सरकारी ऑर्गनायझेशन आहे नागपूरला, त्यांनी 20 अशा बॅग्स घेतल्यात आणि ते मी माझ्या डॉक्युमेंटमध्ये लावलेलं आहे. 20 बॅग घेतल्या 577 रुपयाला. पण माननीय कृषी मंत्री यांनी जे केलं टेंडर, त्याच्यात या बॅग तब्बल 1250 रुपयाला घेतल्या गेल्या. आणि असा सगळा हा घोटाळा जो आहे 342 कोटीचं टोटल टेंडरमध्ये 160 कोटी रुपये सरळ सरळ गेले.
शेतकऱ्याला पेरणीच्या अगोदर कुठल्या गोष्टी कधी लागतात काय नाही, पेरणीनंतर फवारणी कधी करावी लागते काय नाही, तण कधी काढावं लागतं, हे अंजलीताईंना बहुतेक माहीत नसावं. आता यामध्ये त्यांनी एक आरोप केला की नॅनो खताचा, आपल्यापैकी अनेक जणांना माहीत असेल जे खऱ्या जर्नलिझममध्ये असतील की नॅनोच्या खताच्या बाबतीत nano fertiliser, nano urea, nano DAP, nano MAP याबाबत सर्वात जास्त प्रोत्साहन या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी या ठिकाणी मागच्या 2-3 वर्षापासून चालू केलं.
कृषी विभागामध्ये 245 कोटींचा घोटाळा झाला. Dhananjay Munde यांच्या विरोधात Anjali Damania यांनी पुरावे सादर केलेले आहेत. सनसनाटी आणि धादांत खोटे आरोप आहेत असा आरोप Dhananjay Munde यांनी या आरोपांवरती प्रतिक्रिया केलेली आहे. बीडमधील संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी राजकीय आरोपांमध्ये अडकलेले Dhananjay Munde यांच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झाली आहे. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी तत्कालीन कृषीमंत्री Dhananjay Munde यांनी 245 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप करण्यात आलाय. कृषीमंत्र्यांनी सर्व नियम धाब्यावरती बसून शेतकऱ्यांचे पैसे खाल्ल्याचा गंभीर आरोप Anjali Damania यांनी आरोप केलेला आहे. आपण केलेले आरोप पुराव्यानिशी देणार असल्याचा दावा देखील Anjali Damania यांनी केलेला आहे. दमानिया यांचे आरोप आपण पाहूयात. मुंडेंनी कृषी मंत्री असताना कोट्यवधींचा घोटाळा केला. नॅनो युरिया, नॅनो DAPA सह 88 कोटींचा हा घोटाळा आहे. 92 रुपयाला नॅनो युरियाची बाटली मिळते. ती बाटली 220 रुपयांना घेण्यात आली. 557 रुपयांची बॅग 1200 रुपयांना घेतली. 2400 रुपयांचा फवारणी पंप 3500 रुपयांना खरेदी करण्यात आला. टेंडरची प्रक्रिया न करताच कच्चा माल विकत घेण्यासाठी पैसे दिले. Dhananjay मुंडेंनी 1.75 कोटींचा घोटाळा केलेला आहे. कृषीमंत्री असताना मुंडेंनी शेतकऱ्यांचे पैसे खाल्लेत.
त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि मला वाटेल ती नावं देखील ठेवली, दमानिया नाही तर काय काय म्हणाले ते, बदनामिया, बदनामिया. तर खरं तर त्यांनी पुराविया असं म्हटलं असतं तर ठीक आहे, पण बदनाम लोकांना जर त्यांचे पुरावे मी देत असेल तर मला कुठलंही नाव चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही. त्यांना जे म्हणायचंय म्हणू दे, एक एक पुरावे बाहेर काढून खरं कसं आहे की, आणि तुम्हाला तुमची जागा दाखवणार आहे.
जे आरोपी पकडायचे राहिले त्यांचा खून झाला म्हणणं म्हणजे हा खोटारडेपणा त्यांचा बाहेर नाही आला. आणि ते जर सगळ्या गोष्टी आजपर्यंत माझं मीडियाला चॅलेंज आहे, आपल्या सगळ्यांना माझं चॅलेंज आहे, आजपर्यंत अंजलीताई बदनामियांनी म्हणजे बदनामिया करण्याच्या पलीकडं माझं चॅलेंज आहे, एक तरी त्यांनी केलेला आरोप या राज्यात या देशात कुठंतरी टिकलाय का आणि सत्य झालाय?
Dhananjay मुंडेंना त्यांची जागा दाखवणार असल्याचं आव्हान दमानिया यांनी दिलंय.
चौकशी लवकरात लवकर आली पाहिजे. कोणी असो दोषी, मग चौकशी होऊन जर त्यांचं नाव पुढे आलं तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जो कोणी दोषी असेल त्यावर कारवाई झाली पाहिजे. पण आता एवढी 2 महिन्यापासून राज्य शासन सांगते आम्ही चौकशी करतो, CIDची चौकशी, SIT बसवली अधिकाऱ्यांची, ज्युडिशियल कमिशन बसवलं, मग काहीतरी त्याचा निष्कर्ष बाहेर आले पाहिजे ना. त्याच्यामध्ये माहीत पडलं पाहिजे की कोण दोषी आहे म्हणून, आणि जो दोषी असेल त्यावर 100% कारवाई झाली पाहिजे. Dhananjay Munde समजा त्यामध्ये दोषी आढळले त्यावर कारवाई झाली पाहिजे.
Dhananjay Munde गेल्या काही दिवसांपासून विरोधकांच्या निशाण्यावरती असून शासकीय यंत्रणा पोखरलेली असल्यानं बीडमध्ये दहशत सुरू असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. तर Dhananjay Munde यांच्यावरती आरोप करण्यात आलेले आहेत. बीड प्रकरणातील दोषी व्यक्तींवरती 2 महिने उलटून गेले तरी तपास पूर्ण नाहीये, जो फरार आरोपी आहे त्याला देखील पकडण्यात आलेलं नाहीये असं विरोधकांचं म्हणणं आहे. दरम्यान Dhananjay Munde यांचा राजीनामा घेऊन त्यांच्यावरील आरोपांची सखोल चौकशी करण्याची मागणी ठाकरे गटाचे अंबादास दानवे यांनी केलेली आहे. तर अनेक नेत्यांनी जे विरोधी पक्षातील आहेत त्यांनी देखील Dhananjay Munde यांचा राजीनामा मागितलाय. Dhananjay Munde यांच्यावरती सातत्यानं होणाऱ्या आरोपांमुळे त्यांचा पाय हा अधिकच खोलात चाललेला आहे आणि याआधी त्यांनी नैतिकता दाखवून राजीनामा द्यावा अशीही मागणी विरोधकांनी केली आहे. बीड हत्या प्रकरण आणि आता समोर आलेला कृषी विभागातील कोट्यवधींचा घोटाळा यामुळे Dhananjay मुंडेंच्या विरोधामध्ये आरोपांचा फास अधिक आवळत चालला असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेससाठी ही राजकीय डोकेदुखी अधिक वाढत चालली आहे. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार मुंडेंचा राजीनामा घेण्यास तयार नाहीयेत. मात्र भाजपचे आमदार सुरेश धस हे सातत्यानं बीड प्रकरणी मुख्य सूत्रधार मुंडे असल्याचा आरोप करतायत. Dhananjay Munde यांनी त्यांच्यावरील आरोपांचा खुलासा केला असला तरी मात्र Anjali Damania यांनी मुंडेंना त्यांची जागा दाखवणार असल्याचं आव्हान दिलेलं आहे. Bureau report, Jai Maharashtra.